चला आता उन्हाळ्याची चाहूल चांगलीच लागायला लागली, उन्हाळ्याचे चटके लागायला लागले. चला आता झाडामध्ये काही असं व्यवस्थापन करू, त्याच्यामुळं आपले झाडं सुरक्षित राहते उन्हाळ्यामध्ये. पहिलं तर हे ग्रीन नेट आपल्याला लावावं लागेल, कारण उन्हाचं जिथं खूप जास्त तापमान आहे ना तिथे हे झाडं आहे ना उन्हाच्या टाईमला खूपच जास्त यांची अवस्था खराब होते. आपण घरात राहूनसुद्धा आपल्याला प्रॉब्लेम होते, त्याच्यामुळे याची थोडीशी अवस्था करूया.
गच्चीवरील बागेत आहे ना उन्हाची सावलीची व्यवस्था तर ही करावंच लागते. थोडीशी नेट नसेल ना तर जुन्या चादरी वगैरेचा आपण उपयोग करू शकतो. कारण माहिती आहे का, मी मोठ्या कुंड्या आहे ना समोरच्या साईडने ठेवल्या आणि छोट्या कुंड्यामध्ये ठेवल्या आहे आणि एकत्र करून ठेवल्या आहे. याच्यामुळे बराचसा आपल्या झाडांना फायदा होईल. आणि दोन्ही टाईम सकाळ संध्याकाळ पाणी देताना आहे ना स्वच्छ असं झाडांना धुवून घ्यायचं थोडं, म्हणजे झाडांना थोडा थंडावा मिळेल. आणि अशी व्यवस्था पण आपण जर बागेमध्ये केली ना तर उन्हाळ्यात झाडं चांगले राहील. आणि या महिन्यामध्ये सुरुवातीलाच आपण खराब पानं, सुकलेले पानं हे जर काढत राहिले झाडाची एनर्जी वाचणार आणि ते झाडं अजून टवटवीत होणार आणि पुढच्या महिन्यासाठी याच गोष्टीचा आपल्याला फायदा होईल. अशा पद्धतीने आपण बागकामाला सुरुवात मी केलेली आहे. सर्व कुंड्या गोळा करत आहे, आज तेच काम पाहणी करत आहे झाडांची आणि कोणत्या कुठं लावायच्या हा सर्व विचार करूनच मी करते आहे. ज्या कुंड्यांना आपल्याला सावली कमी पाहिजे ना त्या उन्हाच्या दिशेने ठेवल्या तरी चालेल आणि ज्यांना सावलीमध्ये झाडं सुरक्षित राहतात तसे ते मध्ये ठेवलेले आहे. या पद्धतीने सगळे टोपले मध्ये घातलेले आहे मी. आणि हे काम करणं खूप आवश्यक आहे किंवा आपण सुकलेल्या पानांचासुद्धा उपयोग झाडांमध्ये करू शकतो. तो मी काही काही झाडामध्ये केलेला आहे. जसं होईल तशी झाडं वाचवण्याचा प्रयत्न असते, कारण खूप झाडांची काळजी घ्यावी लागते उन्हाळ्यात. कारण तसंच वर्षभर इतकी ऊन आणि गरमी असते ना तर म्हणजे दररोजच पाणी झाडांना द्यावं लागत होतं यावर्षी, पण आता उन्हाळ्यात तर दोनदा पाणी द्यावं लागेल असं वाटते. आणि बघा अडणे मी उन्हाच्या दिशेने ठेवले तरी ह्या कुंड्या अशा फिरवत जायच्या, म्हणजे एकाच साईडने जास्त ऊन लाग त्यांना लागणार नाही झाडांना. अडेनियम असं झाड आहे की ते उन्हामध्ये सुद्धा खूप छान राहू शकते, पण असं फिरवलं ना तर एकाच साईडने जास्त ऊन झाडांना लागणार नाही. या पद्धतीने बघा तुम्ही इथे चॉक दिसला तो पण मी काढत आहे आणि इथं जास्वंदाचं झाड पण मी इकडच्या दिशेने ठेवलेलं आहे. अशा पद्धतीने मी आज कुंड्या ठेवल्या आणि तेच तुम्हाला पण थोडासा फायदा होईल म्हटलं. वॉटर लिली कमळ हे पण बघा मी थोड्याशा उन्हाच्या दिशेने ठेवले, म्हणजे यांना खूप उन्हाचा असा प्रॉब्लेम होत नाही, ते झाडं उन्हाच्या दिशेने ठेवले आणि ज्यांना प्रॉब्लेम होते ते सावलीच्या दिशेने ठेवले. आणि इथे कृष्णकमळचा वेल आणि गुलाबावरसुद्धा भरपूर कळ्या आल्या. गुलाबाची पण तुम्ही वेळोवेळी यांना कटाई करणं आणि तिला खत पाणी देणं आवश्यक आहे, कारण उन्हाळ्यामध्ये जास्त गुलाब पण उन्हामध्ये खराब होतात. आणि हे सगळे झाडं बघा तुम्ही आता वांग्याच्या झाडामध्ये बघा मी अशा टाईपची भाजी लावलेली आहे की ती भाजी आहे ना हे नाही होणार, झाड सुकणार नाही आणि भाजी पण तिच्या मुळ्या खूप जास्त मोठ्या नसतात, त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम एवढा होत नाही. आणि उन्हाळ्यामध्ये ते झाडं वाचवणं मला आवश्यक वाटते. आणि बागेमध्ये पक्षीसुद्धा येतात, थोडंसं पाणी आपण ठेवू शकतो, त्यांच्यासाठी दाणे ठेवू शकतो.
आणि इथं बघा सगळं ग्रीन नेट लावल्यामुळे पक्ष्यांचीसुद्धा गर्दी वाढलेली आहे. सगळं आज दिवसभर हेच काम होतं आणि थोडी साफसफाईसुद्धा केली, कारण त्याच्यामुळं काय वाटते झाडं झाडांची एनर्जी वेस्ट होत नाही आणि मुंग्या वगैरे पण होतात ते पण आपल्याला कळते. झाडांमध्ये कीड लागलेली असली ते पण समजून जाते. हे सर्व आवश्यक कामं जर या महिन्यात केले ना आपल्याला नक्कीच उन्हाळ्यामध्ये आपले झाडं वाचू शकतात. त्याचा फायदा बघा अशा पद्धतीने मी पाणी भरून ठेवते इथं, तुम्ही थोडं थोडं मडक्यात ठेवू शकता. आणि इथे बघा खूप छान आपल्या झाडांना काही झाडांना बघा मी अशी भाजी टाकून ठेवलेली आहे जी सुकायला नाही पाहिजे म्हणून, आणि काही झाडांना मी आहे ना सुकलेल्या पानांचा उपयोग केलेला आहे. अशा वेगवेगळ्या प्रकारचा उपयोग कसा करता येईल हे मी तुम्हाला दा सांगतच जाईल. बघा इथे पण मी सुकलेल्या पानांचा उपयोग केलेला आहे कुंडीमध्ये, म्हणजे माती कमी सुकेल आणि आपल्याला पाण्याची व्यवस्था कमी होईल, म्हणजे झाडं फ्रेश राहील थोडे, कारण झाडं चांगले दिसले ना तरच आपल्याला छान वाटते बागेमध्ये. असं थोडंसं मी जो उपयोग केला ना तोच तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ आवडत असेल चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा. धन्यवाद सर्वांचे. बघा किती छान वाटत आहे आज पाणी दिल्यावर, स्वच्छ झाडं धुवूनच घेतलेले आहे.